नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवरती. हां, तुला दाखवूया, तुला दाखवूया आधी. हां, तर गोल्डू आता झोपून उठलेलं आहे. स्वीटी पण आता हळूहळू उठते, असं तिचं चालू आहे. तर तुम्ही व्हिडिओचं टायटल बघितलं असेलच आणि तुम्हाला माहिती असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते. तर गोल्डनसाठी टी शर्ट मागवलेला आहे आणि असा गोंधळ असा झाला आहे ना की मी मागवलं टी शर्ट आणि ॲड्रेस मात्र ह्यांच्या ऑफिसचा दिला. माझ्या म्हणजे गडबडीत मागवलं होतं आणि मी पण काय बघितलं नाही की ॲड्रेस कुठचा दिला तो. आणि नंतर मग मला कळलं, ह्यांचा मला फोन आला आणि मग मला कळलं की अरे रे, यांच्या ऑफिसचा ॲड्रेस दिला, त्याच्यामुळे हे आता येतील त्यावेळी दाखवतील की कसं आहे ते. तर हे बघ काय आलं, हे बघ स्वीटीला देव, स्वीटीला का देव काय असं काय पाठीला देत बघतो. मस्त स्वीटी बॅग जाऊ मी ना गप शांत राहू, तिच्यावर मस्ती नको करूस तू. थांब, तुझंच आहे माहिती आहे. थांब बघ, ते का कळलं मग स्वतःच आहे ते, गप बसलं येऊन. भारीच आहे. इकडे काय, इकडे खोलायचं आहे बघ,
म्हणजे डायरेक्ट आहे.
साईडने आहे.
उलट मस्त आहे ना पण.
हो, पुढे न्या बरं चांगला, नाही तर ता असं घालूच लागायचं.
हम्म. हे घ्यायचं आणि लॉक करायचं.
हा, एकच फक्त पाय घालूचो, दुसरा आपोआपच हे होणार लॉक.
हम्म.
तो पाय दे, तुला पाहिजे का ही जास्त, तो पाय दे, तो पाय असा दे पुढे, एकच पाय दे फक्त. तो पाय दे मग, एक पायावर लोट ठेवलंस. हा, एक पाय गेला, मग तो दे वरती तोंड कर, वरती काय सांगितलं, नीट बस आधी मग. साहेब तयार झाले. इकडे बघ, उभा राहा असा, उठ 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 उठ, असा ना शांत शांत राहा, बघूया तरी. अंग तर हे मोठं झालं, दाखवलं नाही.
हे मोठं झालं. या इकडे.
पहिल्यांदा ज्यावेळी त्याला ड्रेस मागवला होता त्यावेळी तो खूप जास्त टाईट झाला होता. त्याच्यानंतर परत दुसऱ्यांदा ड्रेस मागवला होता तर तो झाला होता सैल. आणि आत्ता जो मागवला तो आता कसा यायचा काय माहिती. मिशी का कुठे कुठे फिरशील? हा आता इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. उठ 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 उठ. हा हा बरोबर झाला बघ. काय अगदी हिरोच. आता दाखवत राहशील ना मुरडून. चला आता जाऊ फिरायला, जाऊ जा. कसं उठ उठ, ये इकडे ये. हा काय अगदी गोल्डू गोल्डू गोल्डू. काय जागो
इथे बस, इथे बस, इथे बस. इकडे.
आता आकडून जागो मुद्दा जायचं नाही कुठे, नेत नाही हो, फिराक नंतर जायचं. हा तिकडे बसूच आमका. हा अशा आम्ही बसतो असं दाखवूचा. काय शेठ
पागल थरथरतोय तो बघ.
ते जागा पुरत नाही, तू खाली बस ना इकडे येऊन.
ये इकडे, इथे इथे बस, इथे बस, इकडे बस इथे.
तिकडे कुठे? हा पायाकडे बरोबर बाजू बसत का? काय कोण फोटो काढतोय बसलास तो? काय जाऊया फिरायला जाऊया. होय पडू ए गोल्डू फिरायला जाऊया. तुम्ही ते फक्त काय ड्रेसच घालून मग घरातल्या घरात फिरवतस.
मग तुला टाईट घालतो ना तुला.
त्याला ना प्रश्न पडले काय चालला माझा नक्की.
आता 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 बरोबर आहे बघ. ये, ये, ये. आता बरोबर आहे बघ.
आता बरोबर आहे. हळूहळू काय अगदी ते चावू नको.
ए, हा, चालेल, चालेल. येते बस, बस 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 बस.
तर आता हा जो ड्रेस मागवलेला होता ना तर तो चांगला झालाय मापाला त्याच्या आणि छान दिसत आहे तो. तर आता हा मी काय सांगतोय तुम्हाला, काय सांगतोय सांग, सांग. काय सांगतोय? काढायला सांगतोय. काढू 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 मी. हो ह्या बघा पाय पाय कसा ठेवून सांगतोय बघा, काढायला सांगत असणार आहे काढणं. फिरायला जाताना घालूया आपण, हा फिरायला जाताना. तर हा अगदी व्यवस्थितपणे झाला. आधीचा जो आणला होता ना तो पण आता ह्या मापाने तो हा ह्या मापाने आता आम्ही हे करू, टेलरकडे देणार आहोत. मग हे माप मग ते व्यवस्थित तो करेल. तर आता हा गोल्डनला आधी ड्रेस काढते, कारण की तुम्हाला सांगतोय नको मला तर तो नवीन नंतर घाले ना, फिरायला जाताना घालायचं आहे. होय होय फिरायला जाताना त्याला देणार आहोत घालायला.